नमस्कार मी भाग्यश्री मोहिते महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत सर्वप्रथम नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या नुसार भारत अमेरिका व्यापार कराराला संमती मिळालेली आहे हा मुक्त व्यापार करार जर झाला तर खऱ्या अर्थानं भारतीय शेतकऱ्याचं कंबरड मोडणार आहे कारण या मुक्त करारानुसार अमेरिकन शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला मका असेल सोयाबीन असेल त्याचबरोबर दुग्धजन्य पदार्थ असतील कापूस असेल इथेनॉल असेल हे सारे काजू असेल हे सारे आयात होणार आहे शून्य आयात कर आयात होणार आहेत आधीच अमेरिकन शेतकऱ्याकडे प्रचंड अशी आर्थिक शक्ती आहे अमेरिकन सरकार भरमसाठ सबसिड्या देत असत तांत्रिक सहाय्य करतं त्यांच्याकडं प्रगत असं तंत्रज्ञान आहे शिवाय जीएम टेक्नॉलॉजीचा सगळाच ते उपयोग करतात ज्याची भारतामध्ये बंदी आहे संशोधनाला सुद्धा बंदी आहे अशा परिस्थितीमध्ये मुक्त स्पर्धा होऊ शकत नाही शेतकऱ्या सरकारनं ना रासायनिक खतावरच्या सबसिडी कमी केल्यामुळं रासायनिक खताचे दर आकाशाला भिडत आहेत पर्यायानं भारतीय शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च चा वाढत चाललेला आहे आणि जीएम तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा अधिकार नसल्यामुळं उत्पादन वाढायला तयार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जीएम न भारतामध्ये जर का आली तर किमतीची स्पर्धा करणं भारतीय शेतकऱ्याला केवळ आणि केवळ अशक्य आहे आणि अशा परिस्थितीमध्ये दुग्ध व्यवसायावर विपरीत परिणाम होणार मका सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसणार काजू उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसणार आणि इथेनॉल मोठ्या प्रमाणामध्ये आयात झाल्यामुळे अदानीचा फायदा अंबानीचा फायदा होईल रिलायन्स इंडस्ट्रीचा फायदा होईल पण भारतीय साखर उद्योग मोडून पडेल डोनाल्ड ट्रम्पने असा काय दबाव आणला मला माहीत नाही पण आमच्या छप्पन इंच छातीच्या पंतप्रधानांनी मात्र नांगी टाकून या करारावर सही केली ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे हा करार म्हणजे भारतीय शेतकऱ्याच्या मृत्यूला संमती देणारा करार आहे आता डोनाल्ड ट्रम्पना बोलवून एकदा भारतीय शेतकऱ्याचं श्राद्ध घाला एवढंच आता शिल्लक राहिलेलं आहे